सत्यासाठी सज्ज, अन्यायाविरुद्ध जागरूक. आपण पाहताय महादूत न्यूज.
राज्य सरकारच्या आरोग्य विभागाच्या वतीने सिकलसेल ॲनिमिया निर्मूलन अभियानाला राज्यभरात सुरुवात करण्यात आली असून चोपडा तालुक्यातही या अभियानाचा शुभारंभ करण्यात आला आहे. सिकलसेल ॲनिमिया हा एक अनुवंशिक आजार असून सिकलसेल ॲनिमिया मुक्त महाराष्ट्र या संकल्पनेतून 15 जानेवारी ते 7 फेब्रुवारी या कालावधीत विशेष आरोग्य तपासणी मोहीम राबवण्यात येत आहे. या अभियानाअंतर्गत 0 ते 40 वयोगटातील नागरिकांची रक्त तपासणी करण्यात येणार असून तालुक्यातील नगरपालिका क्षेत्र, उपजिल्हा रुग्णालय, प्राथमिक आरोग्य केंद्र तसेच उपकेंद्रांच्या माध्यमातून ही तपासणी केली जात आहे. आरोग्य विभागाचे कर्मचारी घरोघरी भेट देऊन नागरिकांची तपासणी करत असून सिकलसेल एनिमियाबाबत जनजागृतीही करण्यात येत आहे. चोपडा उपजिल्हा रुग्णालयात मोठ्या प्रमाणावर 0 ते 40 वयोगटातील नागरिकांच्या रक्तनमुने तपासले जात असून नागरिकांनी या अभियानाचा लाभ घ्यावा असे आवाहन उपजिल्हा रुग्णालयाचे अधीक्षक डॉक्टर सुरेश पाटील यांनी केले आहे.
सध्या राज्यामध्ये महाराष्ट्र शासन सार्वजनिक आरोग्य विभाग यांच्यातर्फे सिकलसेल ॲनिमियासाठी एक विशेष अभियान राबवलं जात आहे. हे अभियान 15 जानेवारीपासून तर 7 फेब्रुवारी 2026पर्यंत राबवलं जाणार आहे. या विशेष अभियानाअंतर्गत 0 ते 40 वयोगटातील सर्व व्यक्तींची रक्ताची तपासणी केली जाईल. त्याच्यामध्ये जर काही आढळलं तर त्याच्या अजून पुढे स्पेशल अशी टेस्ट केली जाते आणि सिकलसेल आढळल्यास त्याची ट्रीटमेंट केली जाईल. तसेच सद्यस्थितीमध्ये जे रुग्ण आहेत, सिकलसेल रुग्ण आणि सिकलसेलचे वाहक आहेत, तर त्यांची यादी घेऊन त्यांचंसुद्धा ट्रीटमेंट वगैरेची काय चालू आहे, सगळ्या गोष्टी यांची तपासणी केली जाणार नाही. आणि त्या संबंधित या अभियानाअंतर्गत या संबंधित घरोघरी जाऊन, प्रत्येक घरी जाऊन तपासणी केली जाणार आहे.
दादा, आपल्या तालुक्यामध्ये असे रुग्ण आढळत आहेत का?
सिकलसेल हे एक रक्ताचा आजार आहे आणि हा बऱ्यापैकी कॉमन आहे आणि आपल्याकडे रुग्ण आहेत, आपल्याकडे रुग्ण आहेत, त्यांची ट्रीटमेंट चालू आहे. तसेच त्याच्यामध्ये एक वाहक नावाचा एक प्रकार असतो, त्याच्यामध्ये त्यांना लक्षणं नसतात, परंतु ते जे रोगाचे जे जीन्स असतात ते त्यांच्या त्यांच्या बॉडीत असतात आणि ते पुढच्या पिढीला ते संक्रमित होण्याची शक्यता राहते. अशांसाठी हे विशेष अभियान राबवलं जात आहे.